एकट्या पोरीला घरामध्ये घुसून अरे तुम्ही शंभर दोनशे लोक मारता मला तर हे हे हिच टाकलं आणि हिच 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 ए बाग देवेंद्र फडणवीस ए बाग काय करून ठेवलास तू महाराष्ट्राचं वाटोळ करून ठेवलास यामिनी जाधव यशवंत जाधव आणि देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे अरे ही मरत आहे मरत सगळ्यांना जय महाराष्ट्र यामिनी जाधवच्या बायका माझ्या घरामध्ये माझी डोरबेल वाजवली आणि हे बघा हे माझ्या घरामध्ये टाकलं यामिनी जाधवच्या बायकांनी आणि माझा मोबाईल घेऊन गेलेला आहे मुंबई पोलिसांना माझं सांगणं आहे यामिनी बायका माझा घरात येऊन मोबाईल आहे हे बघा मला सगळं लुचल माझ्या घरामध्ये येऊन मला आहे मला जर काही झालं माझ्या जीवाचं काही बरं झालं तर यामिन जाधव रिस्पॉन्सिबल आहे माझा मोबाईल घेऊन गेलेला आहे माझा मोबाईल यामिन जाधवच्या बायका घेऊन गेल्या आहेत सगळ्या सोसायटी मध्ये आहेत हे बघा ही माझी कामोली इथे आहे माझ्या ताईच्या समोर मला मारलेला आहे आणि ह्या सोसायटीचे सेक्रेटरी बोडगे यांच्या घराच्या सुद्धा बाजूला बाजूला माझा मोबाईल घेऊन गेला चोरट्या भिकारी हा हे मोबाईल देऊन जागा बायकांनो माझा मोबाईल देऊन जा हा माझा मोबाईल देऊन जागा बायका आहेत मोबाईल देऊन जा माझा मोबाईल देऊन जा चोरट्यानो मोबाईल देऊन जा आणि सगळं तुमचं लाईव्ह चालू आहे सगळे पोलीस सगळे सांग सगळ्या चोरट्या जा

मी आता अशी मी शॉर्ट कपड्यावरती आहे मी अशी पोलीस स्टेशन आता जाणार का कुठं कुठं मला मार तुम्ही सोसायटी मध्ये मारता का सोसायटी मध्ये येऊन मारता का मला हा या कोण कोण बायका आहेत ह्या सगळ्यांचा सगळ्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड होत आहे हा सोसायटी घरात घुसून मारता का घरात घुसून मारता हे माझ्या सोसायटीच्या सेक्रेटरीचं घर आहे सोसायटीच्या सेक्रेटरीच्या बायकोच्या समोर घरात घुसून या बायका मारतात अरे शंड या जाधव शंड यशवंत जाधव शंड एकनाथ फड तो जे एकनाथ शिंदे शंड देवेंद्र फडणवीस कोणाचा बापला घाबरत नाही मी घरात सोसायटी मध्ये मारता का होय का

हे हिच टाकलं आणि हिच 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 हा हिच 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 हा उद्धव साहेबांसोबत गद्दारी केली आणि काय तू तुझ्या का मला मारायला होय एवढी हिंमत नाही का तुझ्या मध्ये माझ्या समोर भिडायची भीड ना आणि आता सांगते या लाईनच्या मार्फत या मी जाधव यशवंत जाधव आणि देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे अरे हि आहे मर्द माणूस का मारायला हिंमत आल्या तर एकटा ते ना हा एवढ्या शंभर बायका आणि पन्नास माणसं पाठवली का मला मारायला हा मला घाण घाण शिवाय येतात पण मी देत नाही तुमच्यासारखे मी मेंटल बॅलन्स हल्लेली बोरगी नाही कुठे कुठे मारले किती बोस करले मला किती ओर काढले आता मी सगळ्या महाराष्ट्र समोर सांगते हा तुम्ही तर तुम माझा तळत तळत तुम्हाला शिवाय श्राप लागेश राहणार नाही एकट्या बोरीला घरामध्ये घुसून अरे तुम्ही शंभर दोनशे लोक मारता मला या ना आता या मोबाईल घेऊन गेला माझा चोरट्यानो डिलीट करता का व्हिडिओ काढलेले मला मारलेले डिलीट करता का सोसायटी मध्ये घरात घुसून मारता अरे नावला यशवंत जाधव एकनाथ शिंदे ना मारदा देवेंद्र फडणवीस ना मारदा एकटीला मारता आणि आताही सांगते या एकोणीस मजल्यावर मारा तुम तुम्ही एका बापा चावला तर या तुमचा या तुम व्हिडिओ काढलेला डिलीट करताय सगळ्यांना मारताय काय जय हे बघा माझं अंग ह्या बायकांनी मला सगळं बोचकले उरगडले आता सांगते माझ्या घरामध्ये माझी तब्येत बरी नाही मी घरामध्ये आहे आज मी दौऱ्याला गेलेले नाहीये कुठे दरवाजा वाजवला आणि माझ्या बाईनी ज्यावेळेस दरवाजा माझ्या बाईने ज्यावेळेस दरवाजा काढला तर त्यावेळेला तिने त्या आतमध्ये ढकल आणि कोण आहे कोण आहे म्हणते मी बेडरूम मधून बाहेर येते तर सगळ्यांनी मिळून मला मारलं फडफड आणि माझा मोबाईल घेऊन गेला माझा चोरी करून याच्यामध्ये त्या मला मारत असताना त्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड होता आणि माझा सगळा डिलीट करून टाकला मला काय काय बोलत होत्या हा यशवंत जाधव इतका नामर्द आहे यामिनी जाधव तर काय तुझ्याबद्दल तर बोलूच शकत नाही मी तू बाई तू सगळे नवऱ्याच्या हातातला बायका आणि पुरुष पाठवलेत माझ्या घरमालक माझ्या त्या सोसायटीच्या सेक्रेटरीच्या बाजूला सुद्धा तुम्ही ते सोसायटीचे सेक्रेटरी म्हणतात सगळी सोसायटी जमा झाली आणि इथे येऊन मारताय का अरे एकटी आहे मी आता सांगते कुठे यायचं काय करायचं सांगा काका जय महाराष्ट्र हा इथं त्या बायका आल्या होत्या सगळ्या तुमच्या सुनबाई तुमच्या मिसेस होत्या तुमच्या मिसेसनी बाहेर काढल्या त्या सगळ्या बायकांना आणि माझी स्वयंपाकली ताई पण आहे तर त्या सगळ्यांनी त्या सगळ्यांनी वीस पंचवीस जणी ना माझ्या मोबाईलमध्ये त्यांनी व्हिडिओ पण रेकॉर्ड डिलीट केलेला आहे मला बोच करले वगैरे माझ्या गळ्याला वगैरे सगळं हे केलं माझा गळा पकडला होता आणि सी जर सी सी टी व्ही पाहिलं ना ते आपल्या इकडच्या सारे ते आपल्या समोरचे ना माझ्या घरातील एक दोन एकोणीसशे तीन तर त्यांच्या दरवाजामध्ये पण घालून मला माझ्या डोक्याला वगैरे पाठीमागं मला टिचवलं त्यांनी आणि सगळ्या त्या वीस पंचवीस जणी होत्या तिथे मनीषा वगैरे जे आहेत ना ते आणि तसं पण माझ्या माझं फेसबुक लाईव्ह चालू आहे माझ्या फेसबुकच्या लाईव्ह मध्ये पण त्या बायकांचे चेहरे त्या चेहरे आहेत माझा मोबाईल घेऊन गेला जेव्हा मी फेसबुक लाईव्ह केलं ला, माझा मोबाईल त्यांनी रिटर्न केलेला आहे ते सुद्धा माझ्या फेसबुकच्या लाईव्ह मध्ये दिसत आहे हो त्यांनी माझ्या घरात टाकलं येऊन बघा ना माझ्या घरात टाकलं त्यांचा काय संबंध माझ्या माझ्या घरामध्ये फेकण्याचा काय संबंध काका माझ्या घरामध्ये कोणी कचरा टाकत माझ्या घरात कोणी कचरा हो पण माझ्या घरात टाकायचं हे बघा प्रोटोकॉल काय असतो प्रोटोकॉल मी त्यांना नाही म्हंटल मी मुळात मी दरवाजाच काढला होता मी दरवाजाच काढला होता आणि मी बेडरूम मध्ये होते माझ्या बाईने दरवाजा काढला दरवाजा काढल्या काढल्या आतमध्ये फेकलं जर तुम्ही तुमच्या उमेदवाराचं पॅम्प्लेट जर तुम्ही रिस्पेक्ट करत नसाल तर तुम्ही दुनियाचा काय रिस्पेक्ट करणार तुमच्या उमेदवार तुम्ही माझ्या घरात फेकलात हा आणि मग मी बेडरूम मधून आले बेडरूममध्ये आले मी त्यांना म्हटलं माझ्या घरात टाकू नका तर लगेच ह्या बायकाने मला मारायला सुरुवात केली मी मोबाईल घेतला हे मला मारता मी शंभर नंबर पोलिसांना डायल करण्यासाठी तर ह्या लोकांनी माझा ते मोबाईल सुद्धा हातातला काढून घेऊन गेला मी जो व्हिडिओ काढला होता तो व्हिडिओ डिलीट करून टाकला यांनी मला मला मारत असतानाचा व्हिडिओ काढला होता मी मोबाईल चालू करून माझ्या बाईच्या हातामध्ये दिला आणि तुम काका हो आता तुमच्या मिसेसने सोडवलं ना काका मला आता तुमच्या मिसेसने त्या बायकांना घराच्या बाहेर काढलं तुमच्या मिसेसलाच विचारा हे बघा महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांनो आणि गद्दार सैनिकांनो आणि पक्ष फोडे देवेंद्र फडणवीसच्या माणसानं तुम्ही मला एकदा मारा हजारदा मारा तरी मी उद्धव ठाकरे साहेब यांचं नाव घेणार आणि खूप अभिमानानं खूप स्वाभिमानानं सांगणार माझी पिरडी जरी निघाली तरी माझं मी माझं मड जाळत असताना सुद्धा त्याच्यातून उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे नाव येणार त्याच्यातून शिवसेना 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 ना, नाव येणार मी कोणाच्या बापाला घाबरत नाही घाबरणार नाही तुम्हाला काय करायचं तुम्ही करा काढून तुम्ही करून करून काय कराल फक्त माझा जीव काढला याच्याशिवाय तुम्ही काही करू शकत नाही